गेला. गेला. खूप छान होता. ती चोच असते ना, चोच, किती छान मस्त झाड आहे. अंजीर आणले सरांनी, बदाम आणलेले आहेत, काजू आणि हे आणलेलं आहे. पिस्ता आणलेले आहेत, रोस्टेड आहेत. तसं मुलांना हेल्दी दिलेलं कधी पण चांगलं. रोज सकाळी 2 पाण्यात बदाम भिजवून द्यायचे, अंजीर वगैरे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे, सुट्टीच्या दिवशी सगळं निवांत असतं. परंतु तरी मी आज लवकर उठलेले आहे 7 वाजता.
तर आता सिटीमध्ये फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर 7 वाजता हे लवकरच होतं आणि गावाकडे म्हटलं तर 7 म्हटलं तर खूपच लेट होतं असं आहे. परंतु आपण आता कसं सिटीत राहतो त्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे आणि फ्लॅटमध्ये तर असंच असतं रुटीन, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता मी सकाळी उठली आहे आणि सकाळी उठल्याबरोबर मग मी आंघोळ वगैरे केली, थोडाफार व्यायाम केला, आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर आता इथे मी रात्रीची आज भांडी सुट्टी असल्यामुळे फक्त जेवणाची ताटं वगैरे ठेवली होती, बाकी सगळी मी अगोदर जेवण बनवून झाल्यावर स्वयंपाकाची भांडी घासली होती. तर मग आता ती भांडी मी आता वॉश करायला घेतली, म्हटलं मग पुन्हा आता नाश्त्याची भांडी पडतील. आणि तसंही आज नाश्त्यामध्ये नाश्त्याचे प्रकार आज खूप सारे आहेत, तर तुम्हाला पाहायलाच मिळतील. तर आज व्हिडिओसाठी मी म्हणजे वर्षा रेसिपीज माझं चॅनल आहे रेसिपीचं, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि त्याच्यावर मी आज इडलीच्या पिठापासून 4 प्रकार कसे बनवायचे नाश्त्याचे, तर हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तसेच थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर आज जे सुट्टीचं रुटीन आहे ते मी तुमच्या सोबत अगदी सकाळपासून तर रात्रीपर्यंतचं रुटीन शेअर करत आहे. आता बघा, आपण 30-35 प्लस स्त्रियांनी शारीरिक रुटीन आणि आपण फिट राहण्यासाठी आहार कसा घेतला पाहिजे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि काही पॉझिटिव्ह टिप्स पण देणार आहेत की जेणेकरून आपल्याला 30 प्लस स्त्रियांना फायद्याच्या ठरू शकतात. तर आता बऱ्याच जणी अशा असतात की त्यांना वजन कमी करायचे परंतु काही आयडियाज नसतात आणि आपण कसं की म्हणजे रुटीनमध्ये किंवा आपल्या आहारामध्ये आपण सगळं असं म्हणजे जे हवं आहे ते घेत नाही आपण शरीराला घटक, आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं आणि तसेच आपलं रुटीन पण काही वेळेला म्हणजे चुकीचं असू शकतं, तर त्यामुळे पण वजन वाढतं आणि फॅट्स वाढतात शरीरातले. तर मग आता बघा, आपण जर छोट्या छोट्या गोष्टी आहेत फक्त त्या फॉलो केल्या तर व्यवस्थित आपलं वजन राहू शकतं मेंटेन. तर आता मी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला माहिती आहे कोमट पाण्याचा ग्लास घ्यायचा, साधं पाणी घ्यायचं. आता उन्हाळ्यामध्ये कोमट एकदम गरम पाणी पिलं जात नाही, तर मग त्यामध्ये अगदी कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही लिंबू मध पिळायचं. जर तुमच्या शरीरामध्ये खूप फॅट्स असतील तर तुम्ही लिंबू आणि मध पिळून ते पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही नाश्त्यामध्ये म्हणजे आता सगळ्यांनाच ड्रायफ्रूट्स वगैरे पॉसिबल होत नाही खाणं, तर मग आता तुम्ही रात्रीचे जर ज्यांना होते त्यांच्यासाठी सांगते मी की रात्रीचे 2 बदाम, 2 अक्रोड किंवा 2 काळे मनुके असं भिजत घालायचं आणि सकाळी ते खायचं तुम्ही, म्हणजे गरम पाणी घेतल्यानंतर. आणि मुलांना पण ती सवय लावा, परंतु सगळ्यांना पॉसिबल होत नाही, तर मग त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगते की त्यांनी सॅलड ज्यूस घेऊ शकता. आता काकडी, गाजर, बीट हे तर सगळ्यांच्याच घरामध्ये असतं आणि एवढं म्हणजे फार महाग नाही आहे, तर ते आपण आता उन्हाळ्यामध्ये आणायचं आणि त्याचा सॅलड ज्यूस आपण करून एक एक ग्लास घ्यायचा, तो पण आपला सकाळी पोटामध्ये गेल्यानंतर बरेच सारे त्याचे बेनिफिट्स आहेत की जेणेकरून स्किनला पण खूप फरक पडतो, बॉडीला पण फरक पडतो आणि आपल्या पोटामध्ये पण काहीतरी जातं सकाळी सकाळी. तर चहा आता मी पण बंद केलेला आहे. तर म्हटलं एक महिना बघावं बंद करून, म्हणजे काय फरक पडतो आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण मला 2 किलो वजन कमी करायचे, त्यामुळे मी आता थोडंसं स्ट्रिक्टली मी फॉलो करत आहे. प्रॉपर डाएट नाही करत, परंतु ज्या काही गोष्टी मला करता येतील त्या मी करते आणि तुमच्यासोबत पण त्या शेअर करते, तर एखाद्याला फायद्याच्या ठरू शकतात. तर मग मी आता सॅलड ज्यूस, गरम पाणी वगैरे घेते आणि हेल्दी असा नाश्ता करते, म्हणजे घरातच बनवते. आणि बनवण्यामध्ये म्हणजे आपण बघा आहारातून जर बनवलं गेलं तर मग ते मुलांना वगैरे पण खाल्लं जातं, मुलांच्या शरीरामध्ये पण जातं आणि सगळे घटक मिळतात आणि अगदी हेल्दी राहतात मुलं पण, त्यांची पण इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते आणि आपण पण फिट राहतो. तर आता बनवतानाच आपण असं बनवायचं, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, असं मी एक डाएट चार्टच बनवलेला आहे. आणि प्रत्येक म्हणजे आता बघा सर सुट्टीच्या दिवशीच घरी असतात, मग त्या दिवशी मग मी काय करते की इडली सांबर किंवा मग डोसा वगैरे, उत्तप्पा किंवा पोहे उपमा असा मी बेत करते त्या दिवशी नाश्त्याचा. आणि इतर दिवशी मग माझं मटकीची उसळ किंवा मग ओट्स चिला, ओट्स असं काही ना काही मग मी वेगवेगळं असं ट्राय करते. किंवा भाजी पोळी खायची, मग चपाती असेल तर एकच चपाती मी घेते जेवणामध्ये आणि त्याचसोबत मग मी पाणी भरपूर पिते. तर पाणी भरपूर प्यायचं आहे हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. आता का उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळी वाढते, उष्णता वाढते, त्यामुळे पाणी भरपूर प्यायचं आहे. शक्यतो फ्रीजचं पाणी अवॉइड करायचं आहे. आता फिट राहण्यासाठी बघा आपण जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर मुलांना पण तीच सवय लागते. आणि आता 30-35 वयामध्ये कसं होतं की वय कमी असतं लेडीजचं आणि फॅट्स खूप वाढलेले असतात, अगदी ते 50-60च्या लेडीजसारखे दिसायला लागतात. त्यामुळे शरीरातले फॅट्स जर कमी झाले ना तर मग आपण अगदी स्लिम ड्रीम फिट दिसायला लागतो. आणि फिट राहिलं तर मग आपण असं ॲक्टिव्ह दिसतो आणि आपल्याला म्हणजे थकवा जाणवत नाही. आता तुम्ही बघताय मी दिवसभरामध्ये खूप काही कामं करते, म्हणजे माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे आणि प्लस मला तर मुलगी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, मला जुळी मुलं आहेत दोन्ही पण. आणि सर पण सकाळी कॉलेजला जातात, तर त्यांना पण बाहेरचं त्यांचं पण कामात कॉलेजचे कामं खूप काही असतात. आता एक्झाम चालू आहे त्यामुळे ते पण खूप बिझी आहेत. आणि घरातली सगळी टोटली मी कामं करते, कारण अगदी लसूण सोलण्यापासून तर कपडे वगैरे सगळं हाताने मी स्वतः धुते, तुम्ही बघतातच आहे. आणि त्यासोबत मुलांकडे पण लक्ष द्यावं लागतं, त्यांचा पण अजून स्कूल अजून म्हणजे प्रॉपर असे लेक्चर चालू झालेले नाही आहेत, नाही तर स्टडी पण अधूनमधून त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, स्टडी घ्यावा लागतो किंवा त्यांना बसवावं लागतं, होमवर्क वगैरे करून घ्यावा लागतो, असं आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या, प्लस स्वतःकडे पण वेळ द्यायचा. आणि सकाळी सकाळी मी व्यायामाची सवय लावलेली आहे. व्यायाम केला ना की खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तुम्ही पण व्यायामाची सवय लावा. करत असाल तर बेस्टच आहे, नसेल तुम्ही व्यायाम करत नसाल तर तुम्ही व्यायामाची सवय लावा. त्याने खूप म्हणजे दिवसभराचा थकवा आपल्याला जाणवत नाही आणि दिवसभर आपण काम करून बघा कितीही काम करतो आपण दिवसभरामध्ये व्यायाम केल्याने, आणि आपलं शरीर फिट राहतं, ॲक्टिव्ह फील होतं. आणि आपल्याला बघा आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करायला लागतो ना तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी छान वाटतात आणि आपण अगदी उत्साहाने सगळ्या गोष्टी करतो. तर इवन म्हणजे खूप काही कामं होऊन आपण स्वतःलाही वेळ द्यायला लागतो, म्हणजे असं आहे. तर तुम्हाला पण असं फिटनेसचं क्रेज असावं, असेलच काहींना, परंतु ज्यांना नाही, ज्यांचे फॅट्स जास्त वाढलेले आहेत तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ दाखवते. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमधून मी तुम्हाला तेच सांगते की तुम्ही पण आहार व्यवस्थित घ्या, व्यायाम करा. आता आहारामध्ये काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सकाळचं सगळ्यांना पॉसिबल होत नाही ड्रायफ्रूट्स वगैरे खाणं, तर भरपूर आपल्याकडे पर्याय असतात की पोहे, उपमा असतो, किंवा काहींच्या घरात जर प्रॉपरली रोजचा नाश्ता होत असेल तर तुम्ही मूग, मटकी, पुन्हा गावठी चणे किंवा राजमा असं तुम्ही बॉईल किंवा थोडंसं फ्राय करून असं खाऊ शकता नाश्त्यामध्ये, किंवा एखादं ॲपल खाऊ शकता, काही तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. तर असं नाश्ता हा प्रॉपरली आपण 9 ते 10च्या दरम्यान करायचा आहे. नंतर जेवणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, भाकरी असेल तर बेस्ट आहे, भाकरी नसेल तर तुम्ही चपाती कमी खायची आहे. चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहे, त्यामुळे चपाती कमी खायची आहे. तर असं तुम्ही नाश्त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेवण हे दुपारी 1च्या आतमध्ये करायचे आणि नंतर रात्रीचं आपण जेवण लवकर करायचं. हे साध्या सोपे 4 ते 5 गोष्टी आहेत, त्या तुम्ही फॉलो करा. तुमचं वजन कमी होईलच, परंतु त्याच्यासोबत तुम्ही व्यायाम पण करणं गरजेचं आहे. आता इथे बघा छान असं बॅटर तयार झालेलं आहे आणि खूप असं फर्मेंट झालेलं आहे. हे इडलीचं पीठ मी घरीच करत असते, बाहेरून मी काही विकत आणत नाही, काही मी घरीच बनवते. जे काही बनवते ते मी घरीच बनवून मुलांना देते. तर आता इथे मी थोडंसं काढून घेतलं आहे बाऊलमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाहिजे तसं सोडा आणि मीठ टाकायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कुठलेही प्रकार बनवू शकता. 4 ते 5 प्रकार बनवतात इडलीच्या पिठापासून, नुसती इडलीच बनवत नाही, तुम्हाला माहीत पण असेल, परंतु जर नसेल माहीत तर मी आज 4 प्रकार तुम्हाला बनवून दाखवते. आता इडली पहिले मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि हे प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे ब्रशने. तेल लावल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता बॅटर टाकल्यानंतर एक 15 मिनटं आता कुकर होईल, तर मग तोपर्यंत आपण दुसरी तयारी करायची आहे. तर असं हे मी आज 3 ते 4 प्रकार बनवणार आहे इडलीच्या पिठापासून आणि खूप इझी नाश्ता होतो. फक्त आपण प्रॅक्टिकली केलं तर सगळ्या गोष्टी आपल्या सोप्या होऊन जातात. तर अशक्य असं काहीच नाही आहे, फक्त करायला पाहिजे आपण. तर आता मुलांना पण तेवढंच वेगळं आणि तसंच माझं आता व्हिडिओ पण होतोयच आणि हेल्दी नाश्ता पण होतोय. तर असं आहे. तर आता मी इडली पात्रामध्ये ते ठेवून घेतल्या प्लेट, एक 15 मिनटं मी ठेवणार. आता इथे छान कुंडीत पुदिना आला आहे, तर पुदिना फ्लेवर चटणीला येतो म्हणून मी इथे पुदिन्याची पानं अशी मोठी मोठी काढून घेतलेली आहेत. आणि खोबरं, ओला नारळ वगैरे कट करून घेतला, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्ये फुटाणा डाळ टाकली, पुदिन्याची पानं, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं चवीनुसार आणि थोडं पाणी टाकायचं. मिक्सरला फिरवून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. 2 चमचे दही टाकलं, पुन्हा फिरवून घेतलं आणि एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं. आता त्यावर आपल्याला छान असा तडका द्यायचा आहे. 2 चमचे तेल टाकलं, तेलामध्ये छान मोहरी, जिरी वगैरे टाकायची आणि चांगला तडका द्यायचा आहे. 5 ते 6 आपले 7 ते 8 फ्रेश असं कढीपत्त्याची पानं, 2 बेडगी मिरची टाकलेली आहे. छान तडतडल्यावर आपल्याला तडका द्यायचा आहे. थोडासा हिंग टाकला आहे म्हणजे चव छान येते आणि खूप छान नारळाची चटणी तयार होते, ओल्या नारळाची. आणि ही चटणी आणि सांबर असेल तर इडली आणि डोश्याला म्हणजे खायला अगदी मजा येते. तर आता इथे इडली पण तयार झाली, 15 मिनटं झाले, कुकर थंड झालेला आहे. तर मी प्लेट बाहेर काढून ठेवल्या, एक वाफ जाऊन दिली 2 मिनटं आणि बघा आता अगदी प्लेन इडल्या निघत आहेत. बघा अगदी स्पॉन्जी अशा इडल्या झालेल्या आहेत, म्हणजे सॉफ्ट सॉफ्ट आणि अगदी प्लेन निघाल्या आहेत, म्हणजे कुठेही प्लेटला चिकटलेली नाही. त्याचनंतर त्याच बाऊलमध्ये थोडंसं मी पुन्हा दुसरं बॅटर तयार केलेलं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकली आणि पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर थोडा सोडा आणि मीठ टाकायचं आणि आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. तर असे हे मी नाश्त्याचे आज 4 प्रकार बनवणार आहे. तर मला कुठल्याही गोष्टीचा असा कंटाळा नाही आहे, बनवायला मला खूप आवडतं काही ना काही वेगवेगळं. तर असं आहे. तर हे सगळं बघा, आपण जेव्हा व्यायाम करतो ना, व्यायाम केल्याने आपल्याला ही सगळी एनर्जी येत असते, म्हणजे आपण फिट राहतो आणि आपल्याला कुठल्याही गोष्टीत कंटाळा येत नाही. म्हणजे काही काही आपण लेडीज बघतो की दिवसभर TV पुढे बसणं, फास्ट फूड खाणं, व्यायाम न करणं आणि दिवसभर गाऊनमध्येच असणं, अगदी म्हणजे डोकंसुद्धा विंचरत नाहीत किंवा केससुद्धा नीट करत नाहीत, अशा काही लेडीज आपल्याला पाहायला पण मिळतात. तर असं आहे. तर त्याचं कारण असं आहे की त्यांचं खूप फॅट्स वाढलेले आहे शरीरामध्ये, वजन वाढलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना तो उत्साह आणि इंटरेस्ट येत नाही आहे कुठलंही काम करायला, हे त्याचं कारण आहे. त्यामुळे तुम्ही व्यायाम करा नियमित, हेल्दी आहार घ्या, मुलांना पण त्या सवयी लावा आणि जिथे शक्य असेल म्हणजे जिथे पॉसिबल होईल तिथे घरातली कामं तुम्ही स्वतः हाताने करा. म्हणजे याने काय होतं की सतत हालचाल राहिल्याने वजन मेंटेन राहतं. आता मी दुसरा प्रकार बनवला आप्पे. तुम्ही व्हेज आप्पे बघितलेलेच आहे. तर व्हेज आप्पे पात्राला मी तेल लावलं आणि त्यामध्ये छान असे व्हेज आप्पे तयार झाले. दुसरा प्रकार झाला. आता हा नाश्त्याचा तिसरा प्रकार. तर मी तेच बॅटर घेतलं आणि थोडीशी फोडणी दिली, म्हणजे जिरी मोहरी तेलामध्ये टाकली, तीळ टाकले, पांढरे तीळ, आणि त्यावरच ते बॅटर टाकले. थोडं जाडसर टाकायचं म्हणजे जम्बो इडलीसारखं तयार होतं. आता बघा मी त्यावर झाकण ठेवायचं, 1-2 मिनटं वाफ आल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आणि पलटी मारायचं आहे. तर आता बघा मी पलटी मारते, अगदी छान होतं आहे. तर हे बघा, म्हणजे तेल पण जास्त लागत नाही आणि अगदी सॉफ्ट असा आपला हा वेगळाच नाश्त्याचा प्रकार, म्हणजे याला जम्बो इडली पण तुम्ही म्हणू शकता. तर असा हा मी नाश्त्याचा प्रकार केलेला आहे, खूप इझी आहे. तर हा तिसरा प्रकार झाला. आता आपण चौथा प्रकार बघणार आहोत. थोडंसं बॅटर उरलेलं आहे, त्याच बॅटरमध्ये मी मीठ टाकलं आणि पॅनला मी थोडं तेल ग्रीस केलं आणि त्यावरच ते बॅटर टाकून घेतलेलं आहे. तर आता मी घावणं करत आहे, ॲक्च्युली डोसा पण नाही करत. आणि उत्तप्पा म्हणजे कसं, आता उत्तप्पा केला तर त्यावर कांदा आणि कोथिंबीर टाकायचं आहे. तर मी एक उत्तप्पा एक डोसा असं मी करत आहे. तर मुलांना वेगवेगळं असं थोडंसं ट्राय म्हणून. तर आता इथे घावणं झालं, त्याच्यानंतर एक उत्तप्पा केला. असे 4 ते 5 प्रकार मी नाश्त्याचे बनवले. नाश्ता तयार झाला आहे. सांबार पण अगदी 2 मिनिटामध्ये तयार झालेला आहे. बघा 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या, सांबार तयार झालेला आहे. मस्त फक्त चमच्याने पुन्हा मिक्स केलं व्यवस्थित. तर आता सांबार पण छान झालं आहे, घावणं झालेलं आहे, उत्तप्पा झाला आहे, जम्बो इडली झाली, आप्पे झालेले आहेत आणि इडलीसुद्धा झालेले आहे. तर सॉफ्ट स्पॉन्जी अशी मौसूद इडली केलेली आहे मी. नारळाची चटणी आणि सांबार एवढे सगळे प्रकार केले. तर बघा मी अगदी फक्त 1 ते 1.5 तासामध्ये, मला 1 ते 1.5 तास गेलेला आहे हे सगळे प्रकार, म्हणजे उठल्यापासून मी किचनमध्येच आहे. परंतु हेल्दी खायचं, मुलांची फरमाईश पूर्ण करायची, सुट्टी असली का मग चला आज त्यांच्यासाठी हा दिवस. तर असा हा मी नाश्ता तयार केलेला आहे फक्त 1 ते 1.5 तासामध्ये. म्हणजे तो पण उत्साहाने केलं ना तर आपलं ते जेवणामध्ये प्रेम उतरलं जातं अगदी मनापासून केला तर, आणि तो पदार्थ चविष्ट आणि रुचकर बनतो आणि घरामध्ये सगळे असं म्हणजे अगदी पोटभरीने खातात, प्रेमाने खातात. आता मी फक्त 3 इडल्या आणि 3 आप्पे असं माझा नाश्ता झालेला आहे. माझा नाश्ता झाला आहे, म्हणजे खायला किती वेळ लागतो. आता हे सगळे खातायत म्हणून सर बोलले बस 5 मिनटं 10 मिनटं आणि आमचं होऊ दे मग नंतर आवर. मग आता मी सगळं टोटली मला किचनवर एवढा पसारा, एवढी भांडी आहेत क्लीन करायला, परंतु सगळं मी थोड्या वेळ बसली एक 5-10 मिनटं, कारण करायचं तर मलाच आहे, त्यामुळे मी थोडा वेळ रेस्ट घेतलं आणि पुन्हा ही सगळी भांडी खरकटं वगैरे काढून घेतलं आणि पुन्हा क्लीन करायला लागलेली आहे. तर आता हे मी भांडी वगैरे वॉश करता यालाही मला अर्धा पाऊण तास जाणार आहे. किती फास्ट कामं केली तरी प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावाच लागतो आणि वेळ जातोच. त्यानंतर बघा कपडे भिजायला घातली होती मी, तर मुलांनीच ॲक्च्युली आंघोळ झाल्यानंतर मग त्यांना मी सांगितलं की कपडे वगैरे तुमचे युनिफॉर्म वगैरे काय असेल ते धुवायला टाका. तर त्यांचे आज सगळे 2-2 युनिफॉर्म होते, त्यामुळे मग कपडे जास्त होती ती भिजायला घातली. मग मी थोड्या वेळ म्हणजे एक 5 मिनटंच फक्त बसली असेल, त्यानंतर पुन्हा मी कपडे हाताने स्वतः धुतली आणि आता मी इथे ग्रिलवर टाकून घेते.
तर आज भरपूर कपडे होती, कपडे वगैरे वॉश केली. त्यानंतर मुलांसोबत थोडा वेळ TV वगैरे बघितला आणि एक अर्धा एक तास म्हणजे असं त्यांच्यासोबत घालवला. आणि आता इथे झालेले आहे संध्याकाळ, संध्याकाळचे 7 वाजले. इथे कापूरदानी मी संध्याकाळच्या वेळेला लावत असते, त्याने छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि घरामध्ये छान स्मेल आला की अगदी प्रसन्न वातावरण होऊन जातं. देवपूजा वगैरे केली. त्यानंतर आता इथे सरांनी चिकन आणलेलं आहे. तर आता मी इथे अगदी बिर्याणी राईस टाकत आहे, म्हणजे जिरा राईस. तर बिर्याणी तांदूळ घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुतले, त्यामध्येच आता कुकरला अगदी झटपट होतो. तर जिरं टाकलं, तेल टाकलं आणि मीठ टाकलं, चमच्याने हलवलं आणि त्यानंतर इथे मी कुकरला 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. तर अगदी साधा सोपा आपला जिरा राईस तयार होतो. तर अगदी हॉटेलसारखा होतो, मोकळा सुटसुटीत. तर इथे 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. कुकरला लावलं, त्यानंतर आता चिकन आणलं, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेते नळाखाली, म्हणजे सगळं स्वच्छ क्लीन केलं की मग ते आता काही मॅरिनेट करणार नाही, वेळ पण एवढा नाही आहे, त्यामुळे असं शिजायला ठेवणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावच्या पद्धतीने मी शिजायला टाकते, खूप छान चविष्ट असं बनतं. आणि तर इथे मी संध्याकाळच्या वेळेला आता चिकन बनवत आहे. तर मुलांना पण खायचं होतं आणि त्यामुळे सर घेऊन आलेले आहेत. तर ते स्वच्छ पाण्याने धुतलं ना 3 ते 4 पाण्याने चांगलं नळाखाली की स्वच्छ होतं. आणि गावठी कोंबडी आहे त्यामुळे अगदी चवदार असं चिकन तयार होतं. तर आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याचं निथळून, आणि त्यामध्ये नंतर मग थोडंसं तेल, हळद आणि मीठ टाकायचं आणि त्यानंतर मग थोडंसं धना पावडर वगैरे टाकू शकता तुम्ही. तर मी असं हे करते, मीठ वगैरे तेल आणि थोडी हळद टाकते आणि त्यावर मग पाणी ठेवायचं झाकणामध्ये आणि तसंच शिजवायचं. अगदी चुलीवरच्या भाजीसारखी चव लागते आणि खूप छान चिकन म्हणजे चवीला लागतं. तर हे मिक्स करायचं चमच्याने आणि त्यानंतर शिजायला ठेवायचं. तर झाकणात पाणी ठेवलं ना की ते वाफेने चांगलं शिजतं आणि नंतर मग फोडणी द्यायची. तर ते हवं तर तुम्ही मुलांना त्याचं सूप पण देऊ शकतात. जे पाणी बघा आहे शिजायला ठेवतोय, तर ते पाणी काढून तुम्ही चिकनचा अर्क पूर्ण त्याच्यात उतरतो. तर सूप म्हणून पण मुलांना खूप छान आहे, इम्युनिटी पॉवर, त्यांचे हाडं स्ट्रॉंग होतात, बोन्स वगैरे स्ट्रॉंग होतात. तर असं तुम्ही मुलांना पण आहार दिला पाहिजे आणि आहारामध्ये नॉनव्हेज, फिश वगैरे खाल्ले पाहिजे अधूनमधून पण. तर एनर्जी पण येते, ताकद येते, मुलांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते आणि हाडं पण मजबूत होतात. त्यामुळे असं तुम्ही अधूनमधून आहारातून पण द्यायचं आहे त्यांना, अंडी वगैरे उकडून द्यायची.
तर मुलांचा पण आहार मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे फास्ट फूड किंवा बघा आपण घरामध्ये फरसाण, फास्ट फूड काही ना काही आपण चिप्स वगैरे असतात काहींच्या घरी सतत, तर ते आणण्यापेक्षा बटर वगैरे, टोस्ट बटर जास्त पाव वगैरे खाण्यापेक्षा आहे ना, हे असं तुम्ही हेल्दी मुलांना द्या आहारातून, म्हणजे काजू बदाम वगैरे. तर सगळ्यांना पॉसिबल होत नसेल तर तुम्ही त्यांना सॅलड ज्यूस, फ्रूट आणा किंवा मग असं चिकन नॉनव्हेज अंडी वगैरे उकडून देत जा, असं आहारातून द्या, त्याने त्यांना खूप छान असं ताकद मिळते.
तर आता माझं जेवण बनवून झालं आहे आणि आज सरांनी चिकन आणलेलं आहे संध्याकाळी. खूप महिन्यातून म्हणजे 2-3, 3-4 महिने तर झालेच असेल, तर नॉनव्हेज काही बनवलं नव्हतं घरामध्ये आणि आज चिकन आणलं आहे. तर मृणाला पण खूप खायचं होतं, इच्छा झाली, तर मग चिकन केलं आणि त्यानंतर आज छान मी बिर्याणी राईस केलेला आहे, जिरा राईस आणि छान चपात्या पण फुलक्यांसारख्या केलेल्या आहेत. तर चपात्यांना आता तेल वगैरे लावत नाही, ते चहा बंद केलेला आहे. तर बघूया आता मला 2 किलो कमी करायचं आहे, परंतु आता कधी होतंय, कारण रोजच्या रुटीनमध्ये तर तुम्ही पाहताच मी रोज व्यायाम करते, त्याचबरोबर हेल्दी पण माझं असतं बनवणं वगैरे, आहारातून घेणं, गरम पाणी वगैरे सतत काही ना काही मी असं घेत असते, परंतु वजन काही लवकर कमी होत नाही. खूप म्हणजे तारेवरची कसरत आहे आणि मुलं आता खेळायला गेलेली आहेत, तर ते येतीलच इतक्यात, आता जेवायला घेणार आहे. तर शक्यतो रात्रीचं जेवण लवकर करतो, कारण मग डायजेस्ट पण होतं आणि झोपण्या अगोदर 1 ते 2 तासाचं अंतर पाहिजे जेवणामध्ये, त्यामुळे मग रात्रीचं जेवण लवकर करतो. तर आता चिकन बनवलेलं आहे मस्त आणि फुलक्यांसारख्या चपात्या बनवलेल्या आहेत, जिरा राईस आहे. आजच्या जेवणामध्ये असा मेनू आहे, या जेवायला तुम्ही पण. खूप कामं पडतात, एवढी कामं पडतात दिवसभरामध्ये, सारखं दिवसभर तुम्ही पाहताच आहे. सारखं सकाळी नाश्ता, सुट्टीच्या दिवशी माझं असंच रुटीन आहे, सकाळचा नाश्ता, पुन्हा दुपारचं जेवण. परंतु आज काय मी सकाळीच सगळं इडली सांबार 4 प्रकार नाश्त्याचे बनवले होते, त्यामुळे दुपारी मुलं पण जेवली नाही आणि पोटभरीचा नाश्ता झाला, त्यामुळे मी पण काही जेवली नाही. आणि सरांनी लाईटलीच काहीतरी म्हणजे ड्रायफ्रुट्स वगैरे खाल्लं होतं आणि बस एवढंच. तर मग आता लवकर जेवण करणार आहे. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये चिकन आहे, परंतु लवकर केलं, फॅट कटर ड्रिंक घेतलं तर मग डायजेस्ट होतं आणि थोडंफार शतपावली वगैरे करायची, तर ह्या गोष्टी मी फॉलो करते, म्हणजे वजन मेंटेन राहतं.
तर लहान मुलांना आहार कसा द्यायचा, त्यांना चांगल्या सवयी कशा लावायच्या हे मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण फिट कसं राहायचं, आपलं शारीरिक रुटीन आपण कसं ठेवायचं 30-35 प्लस स्त्रियांनी, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा तर नक्कीच त्याचा तुम्हाला बघा अगदी महिनाभरामध्ये फरक जाणवेल. तर आता इथे आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलं. संध्याकाळचं जेवण असं आम्ही सगळे एकत्र बसून करत असतो आणि खूप छान असं चिकन झालेलं आहे, अगदी गावच्या पद्धतीने चुलीवर जसं बनवतो ना तसंच केलेलं आहे. तर फार पण रस्सा केला नाही कारण रात्रीचं जेवण आहे आणि आता मुलांना असं पीस वगैरे देत असते, तर त्यांना पण असं म्हणजे कसं ताकद येईल, त्यांचे बोन स्ट्रॉंग होतील, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होईल असं त्यांना आहारातून दिलं ना. आणि हेच त्यांचं खाण्याचं वय असतं. 1 ते 15 वर्षापर्यंत आपण मुलांना चांगला आहार दिला ना तर मग त्यानंतर मुलं काहीही खाल्लं तरी ते त्यांचं डायजेस्ट होऊ शकतं, त्यामुळे पचवण्याची त्यांची क्षमता असते. परंतु तोपर्यंत आपण त्यांना असा आहार द्यायचा की त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होईल, त्यांचे बोन्स वगैरे हाडं मजबूत होतील असा आहार त्यांना द्यायचा आहे. चांगल्या सवयी लावायच्या, फिटनेसचं त्यांना पण असं क्रेज निर्माण होईल असं त्यांना सांगायचं आहे आपण पण. तर आता इथे छान असं जेवण झालं, मस्त चिकन झालं होतं चवीला, तर सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि मी पण एक चपाती खाल्लेली आहे. तर शक्यतो आता बाजरी किंवा ज्वारी भाकरी छान लागते चिकनबरोबर, पण आज चपातीच बनवली आणि जेवण झालं. पुन्हा हे किचन क्लिनिंग, दिवसभरामध्ये मी 4 ते 5 ह्या रॅक भांडी घासली असं नाही, एवढं मी भांडी आज क्लीन केलेली आहेत. बघा पूर्ण दिवसभर माझा कामात गेला आहे आणि हीच एनर्जी आपल्याला व्यायामातून आहारातून येते, त्यामुळे व्यायाम करणं गरजेचं आहे. तर आता इथे सगळं बेसिंग सिंक वगैरे मी बघा स्वच्छ करून ठेवते रात्रीच्या वेळेला, म्हणजे सकाळची कामं सोपी होतात आपल्याला आणि फ्रेश फील होतं सकाळी उठल्याबरोबर. नाहीतर ती भांडी वगैरे खरकटी बघितली तर अर्धा मूड आपला तिथेच आपला जातो. त्यामुळे आपण नेहमी फ्रेश राहण्यासाठी आपण आजूबाजूचं वातावरण पण तसं क्रिएट करणं गरजेचं आहे. तर मी आता इथे सगळं बेसिंग सिंक वगैरे स्वच्छ करून घेतलं. माठ पण असा फडका लावलेला आहे तो पण असा ओला करून ठेवते, म्हणजे माठात रात्रभर पाणी थंड होतं. रात्रीचं झोपण्या अगोदर पाणी माठ भरून ठेवते आणि फडका ओला करून ठेवते. आता हे माठावरचं झाकण वगैरे पण मी रोजचं असं क्लीन करून ठेवते. तर आता इथे बघा दुसऱ्या दिवशीची तयारी, भाज्या क्लीन करायच्या, पुन्हा त्याबरोबर आता इथे बघा बदाम हे भिजत घालते. तर आता थोडंसं मी आहारातून तुम्हाला म्हटलं मी बदल केलेले आहेत. तर आता इथे बदाम आणलेले सरांनी, तर मग ते मी आम्हाला सगळ्यांना 2-2 असं सकाळी मी अनुशापोटी म्हणजे गरम पाणी घेतल्यावर आपण खायचे आहेत, मुलांना पण द्यायचे. तर तसे मी बदाम भिजत घातलेत रात्रीचे. आणि आता हे स्प्राउट्स बघा, हे सगळे मिक्स कडधान्य केलेत मी. यामध्ये तुम्ही राजमा, वाटाणा अजूनही काही त्यामध्ये ॲड करू शकता. ते रोज 2 ते 3 असं छोटे वाट्या किंवा बाऊल भिजत घालायचं आणि त्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी पाणी काढून त्याला छान मोड येतात आणि मग नंतर करायचं. तर असं रोज दिवसाआड तुम्ही भिजत घालायचं, आठवड्यातून 2 ते 3 वेळा खायचं, मुलांना पण त्याची भाजी बनवून द्यायची.
तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला भरपूर अशा हेल्दी टिप्स दिलेल्या आहेत, त्या फॉलो करा. नक्कीच तुमचं महिनाभरामध्ये 4 ते 5 किलो वजन कमी होईल आणि मेंटेन राहाल. मुलांना पण चांगल्या सवयी लावा. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you, good night सगळ्यांना.